पूर्ती की देवी अंतहीन सोने और अनाज का प्रतीक है और ये पृथ्वी देवी की कोख है. जब ब्रह्मांड की शुरुआत हुई तो देवी ने इसी कोख से 16 करोड़ देवी देवताओं को जन्म दिया, पर देवी को सबसे ज्यादा प्यार था अपनी पहली संतान से, हस्तर से. पर आज किसी भी वेद पुराण में ढूंढ ले, उसका नाम नहीं मिलेगा. तुंबाडमध्ये हस्तरचा हा इंट्रो कानावर पडतो आणि अंगावर सरसरून काटा येतो. इंट्रोच्या शेवटी एक डायलॉग आहे, hastar ka shrap हमारे लिए वरदान है. या एका शापातून मिळणाऱ्या वरदानाभोवती तुंबाडची स्टोरी फिरत राहते, जी आपल्याला एखाद्याची लालसा किती टोकाला जाऊ शकते हे दाखवते, जी आपल्याला दाखवते एक राक्षस कधीच न वाचलेला, कधीच न ऐकलेला, त्याचं नाव हस्तर. तुंबाड पिक्चर 13 सप्टेंबरला पुन्हा रिलीज झालाय. पहिल्या वेळी थिएटरमध्ये पिक्चर बघायचा चान्स चुकलेल्यांनी आता संधी सोडू नये अशी चर्चा आहे. पण कधी डोक्यात आलंय का, हस्तर नावाचा दैत्य खरंच होता का? पुराणांमध्ये त्याचा उल्लेख आहे का? असला तर तो कसा आणि नसला तर हस्तर आला कुठून? ही स्टोरी याच प्रश्नांच्या उत्तराची, ही स्टोरी हस्तरची. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय BolBhidu. आता तुंबाडची स्टोरी हस्तर भोवती फिरत राहते. अगदी क्लायमॅक्सही. विनायकच्या अंगावर जेव्हा त्याची आजी येते तेव्हा तो तिला घाबरवतो हस्तर याच नावानं. आता स्टोरी सांगत बसत नाही, त्यासाठी अख्खा पिक्चर लागलाय. आपला विषय आहे हस्तरचा, पण या विषयात सगळ्यात जास्त डोकं पोखरतात त्या दोन गोष्टी, हस्तरबद्दलची भीती आणि हस्तरबद्दलचे प्रश्न. आपल्याला हस्तरच्या इंट्रोलाच समजतं की हस्तरला शाप आहे, हस्तरची पूजा कुणीच करत नाही, पण तुंबाड गावात हस्तरचं मंदिर बांधलंय आणि त्यामुळे चिडलेल्या देवांनी सगळ्या तुंबाड गावाला शाप दिलाय सतत पाऊस पडण्याचा. म्हणूनच पिक्चरमध्ये जेव्हा जेव्हा तुंबाड दिसतं तेव्हा तेव्हा पाऊस दिसतो. पण हस्तरचं मंदिर बांधलं तर चुकलं काय? हस्तर जर देवीच्याच पोटातून जन्मला होता तर त्याला इतर देवांचा विरोध का होता? तर याची स्टोरी हस्तरच्या इंट्रोमध्येच आहे. हस्तरचा जन्म झाला पूर्तीच्या म्हणजेच समृद्धीच्या देवीच्या गर्भातून, पण या देवीनं निर्माण केलेलं सोनं आणि धान्य दोन्ही हस्तरला हवं होतं. सोनं त्यानं मनमानी करून ताब्यात घेतलं, पण जेव्हा तो धान्य घ्यायला गेला तेव्हा बाकीच्या 16 कोटी देवतांनी त्याच्यावर प्रहार केले. या प्रहारांमुळे तो तुकड्यांमध्ये विखुरला गेला. त्याचं अस्तित्व संपून जाऊ नये म्हणून देवीनं त्याला आपल्या गर्भात सुरक्षित ठेवलं, पण त्याला वाचवण्याची एक अट होती, कुणीच हस्तरची पूजा करणार नाही, हस्तरचं नाव पुराणातून कायमचं मिटवलं जाईल. आता ही पूजा तुंबाडमध्ये केली गेली आणि त्यामुळेच तुंबाडवर पावसाचा वर्षाव होत राहिला. सोन्यानंतर धान्याच्या मागे गेलेल्या हस्तरवर म्हणूनच देवांचा राग होता. पण मग असं सगळं आहे तर हस्तरचं नाव कुठल्या पुराणांमध्ये सापडतं का? तर नाही.
पुराणांमध्ये फक्त देवांचेच उल्लेख सापडतात असा विषय नसतो, तर देव ज्या दानवांशी लढले, ज्यांचा बिमोड केला त्यांचे उल्लेख सुद्धा आढळतात. एखाद्या दानवाचा जर अंत झाला असेल तर तो कुठल्या दुर्गुणामुळे झाला याबद्दलही उल्लेख केलेला असतो. आता हस्तरचा सगळ्यात मोठा दुर्गुण म्हणजे तो प्रचंड लोभी होता, धूर्त होता. त्याला सोनं असेल किंवा धान्य दोन्ही गोष्टी आपल्याकडेच हव्या होत्या आणि याच दुर्गुणामुळे त्याला शाप मिळाला होता. अशी त्याची तुंबाडमधली स्टोरी. पण आपल्याकडच्या पुराणात मात्र हस्तरचं नाव कुठंच सापडत नाही. अर्थात याला हस्तरला तुझा उल्लेख पुराणात कुठंच उरणार नाही, हा शाप असणं हे कारण आहे का असा प्रश्नही पडतो, पण त्याचं ठोस उत्तर मिळत नाही. आणि तुंबाडची स्टोरी ही हस्तकल्पित असल्यानं कदाचित मिळणारही नाही. भारतीय पुराणामध्ये हस्तरचा उल्लेख नसला तरी त्याच्याशी मिळते जुळते काही संदर्भ आढळतात ग्रीक मायथॉलॉजीमध्ये आणि बायबलमध्येही. आधी बघूयात ग्रीक मायथॉलॉजीमधला उल्लेख. त्यानुसार जगावर ऑलिम्पियन्सच्या आधी राज्य करत होते टायटन्स. या टायटन्सचा जन्म झाला होता गायापासून. गाया ग्रीक मायथॉलॉजीनुसार पृथ्वीची देवता. तुंबाडमध्ये पूर्तीची देवता दाखवली होती, जिचं गर्भाशय आहे पृथ्वी. साहजिकच देवीचा रेफरन्स तर लागतोच, पण आणखी एक रेफरन्स म्हणजे या टायटन्सचा नेता होता क्रोनस. या क्रोनसला कोणी खाली खेचला असेल तर तो होता झ्यूस, क्रोनसचा मुलगा. म्हणजेच एकाच कुटुंबात ही रस्सीखेच झाली आणि साम्राज्य लयाला जायला सुरुवात झाली. हस्तरला विरोध करणारी त्याचीच भावंड होती. फरक फक्त इतकाच आहे की क्रोनस नेता बनू शकला, पण हस्तर सुरुवातीपासूनच लांब राहिला त्याच्या प्रचंड लोभी वृत्तीमुळं. आता बघूयात बायबलमधला संदर्भ. बायबलच्या नवीन करारात मॅमन नावाचं एक व्यक्तिमत्व आहे. हा मॅमन कोण तर भौतिक वस्तूंचा देव. पण त्याला मॅमन हे नाव कसं पडलं तर मॅमन हा हिब्रू शब्द ज्याचा अर्थ होतो मनी, पैसा. मॅमनची गोष्ट ही इंटरेस्टिंग आहे. तो एकतर प्रकट होतो किंवा संपत्ती देण्याचं वचन देणारा, लोभ वाढवणारा देवता म्हणून त्याचा संदर्भ दिला जातो. आता तुंबाडमध्ये आपल्याला जी हस्तरची गोष्ट दिसते ती सुद्धा पूर्णपणे लोभ याच विषयाभोवती फिरत राहते. हस्तर विनायकला संपत्तीचं, श्रीमंतीचं वचन देत नाही, पण विनायकचा लोभ त्याला तिथवर नेतो. देवीच्या गर्भात हस्तर प्रकट होतो तोही त्याला अन्नाचा लोभ निर्माण झाल्यावर. त्यामुळे भारतीय पुराणांमध्ये नसले तरी हस्तरशी जोडले जातील असे संदर्भ आढळतात. पण हे झालं हस्तरचं. तुंबाड गावाचं काय? तुंबाड नावाचं गाव महाराष्ट्रात खरंच आहे का? तर या प्रश्नाचं उत्तर आहे हो. रत्नागिरी जिल्ह्यात तुंबाड नावाचं गाव आहे. हे गाव एका नदीच्या काठावर वसलंय. नदी कुठली तर जगबुडी. हे तुंबाड गाव जसं नैसर्गिक साधन संपत्तीमुळे प्रसिद्ध आहे तसंच मगरींमुळेही आणि या गावाभोवती फिरणाऱ्या गोष्टींमुळेही. आता या गोष्टी फक्त तुंबाड पिक्चरमुळेच आल्या का? तर नाही. 2018 मध्ये जरी तुंबाड आला असला तरी त्याआधी एक कादंबरी आली होती जी प्रचंड गाजली होती. श्रीना पेंडसे यांनी लिहिलेली तुंबाडचे खोत.
तुंबाड पिक्चर ना या कादंबरीवर आहे आणि ना तुंबाड गावावर, पण या दोन्हीमध्ये जसं तुंबाड हे गाव कॉमन आहे तसंच एका कुटुंबातल्या काही पिढ्यांचा संघर्षही, जो तुंबाड पिक्चरमध्ये फिरत राहतो लोभाभोवती, लालसेभोवती आणि हस्तरभोवती. हस्तर जो पूर्तीच्या देवीची पहिली संतान होता आणि सगळ्यात प्रियही.